प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि महायुती पूर्ण बहुमतासह निवडून आली. त्याचवेळी सर्वांना पडलेला प्रश्न, नवा मुख्यमंत्री कोण? यावेळेस मुख्यमंत्री पदासाठी कोणाची वर्णी लागणार, कोणाचं नाव निश्चित होणार? कारण 14वी विधानसभा संपुष्टात आली. आज 11:30 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिला व आताचा कारभार ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून करत आहेत. तर त्यावेळेस नवा मुख्यमंत्री कोण याविषयी सर्वांना उत्सुकता लागली आहे. तर यामध्ये शिंदेंना जर डावललं, मुख्यमंत्री नाही केलं तर काय होईल? आणि त्यामुळंच भारतीय जनता पक्षाच्या नेता निवडीला उशीर लागतो का, की काही कुठलं दबावतंत्र आहे, या गोष्टीचा सारासार विचार चालू आहे. भाजपाची नेमकी अडचण काय आहे त्या गोष्टीचा जर विचार केला तर दिल्ली असो, मुंबई असो, पक्षश्रेष्ठी असो, हे सर्व या गोष्टीवर विचार करत आहेत. अभूतपूर्व एवढं यश मिळून सुद्धा महायुतीचा मुख्यमंत्री अद्याप ठरत नाही आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे केंद्रात जाणार का? एकनाथ शिंदेला केंद्रामध्ये घेऊन महाराष्ट्राची सत्ता देवेंद्र फडणवीसावर सोपवणार का? असे अनेक प्रश्न उभे झालेले आहेत. तर भाजपाचे कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करण्यासाठी आग्रही आहेत. अशा वेळी मग श्रीकांत शिंदेला उपमुख्यमंत्री करून एकनाथ शिंदेला केंद्रामध्ये घ्यायचं का? ह्या सगळ्या गोष्टीचा विचाराचा आणि विचार मंथन हे भाजपामध्ये सुरू झालेलं आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे मात्र सावध भूमिका घेताना आपल्याला दिसत आहेत किंवा एकनाथ शिंदे हे सावध झाले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण भाजपच्या शिवसेना शिंदे गटाच्या आजी माजी खासदारांनी पंतप्रधानांची भेट मागितली. त्यावरून एकनाथ शिंदे सावध आहेत असं मानायला हरकत नाही, कारण पंतप्रधानांची भेट मागण्याच्या पाठीमागं काय कारण असू शकतं. त्याचवेळी देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेलेले असतानासुद्धा अमित शहाची भेट न घेता माघारी परतले, यावरून कुजबूज चालू झालेली आहे. ज्यावेळेस एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासोबत आले होते तेव्हा भारतीय जनता पक्षाचे 105 आमदार होते आणि एकनाथ शिंदे 40 आमदार आणि 10 अपक्ष घेऊन येऊन त्यांनी सत्ता स्थापन केली. पण यावेळेस भाजपाला 132 जागा आणि अपक्ष 5 असे 137 जागाचं पाठबळ असूनसुद्धा भाजप मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करत नाही आहे, त्याला वेळ लागतोय. अजूनही भाजपाचा गटनेता का निवडला जात नाही आहे? अशातच शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली आहे का, की निवडणुका झाल्याबरोबर अजित पवार सोबतीला असल्यामुळे त्यांनी पाठिंबा देवेंद्र फडणवीसांना जाहीर केलेला आहे. पण भारतीय जनता पक्षावर बोल लागण्याची भीती आहे. शिंदेचं नाव, चिन्ह व शिंदेच्या चेहऱ्यावर निवडणुका लढवून ह्या निवडणुका जिंकल्या हा किंवा जिंकायचा भाजपाचा डाव होता का, हे सुद्धा आता बोलल्या जाऊ लागलेलं आहे. अशातच बारकाईने जर विचार केला तर भाजपाची नेमकी अडचण काय, बारकाईने जर विचार केला तर आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये मुंबईला विधानसभेमध्ये मुंबईमध्ये ठाकरेच्या 10 जागा आलेल्या आहेत, एकनाथ शिंदेच्या 6 जागा आलेल्या आहेत. त्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या महायुती म्हणून 14 जागा आलेल्या आहेत. अशा वेळी जर आपण शिंदेला नाराज केलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणुकीमध्ये फटका बसेल किंवा ठाकरे गटाला आयतं कोलीत मिळेल व शिंदेला जर आपण नाराज केलं तर मुंबईतील शिवसैनिक हा 100% नाराज होईल आणि त्याचवेळी ठाकरेची कमबॅक होईल हे नाकारता येणार नाही. जर शिंदेला आपण मुख्यमंत्री नाही केलं तर ठाकरेला मुंबईसाठी तरी किमान आयतं कोलीत मिळेल याचासुद्धा विचार सारासार भाजपा करत आहे.
कारण मुंबई महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. कारण या महानगरपालिकेचं बजेट हे 27,000 कोटी रुपयाचं आहे. कारण भारतातल्या असंख्य राज्यापेक्षासुद्धा हे मुंबई महानगरपालिकेचं वार्षिक अर्थबजेट हे सर्वात मोठं आहे आणि ती सत्ता भाजपाच्या हातून जाऊ नये यासाठी भाजपा सतर्क आहे. त्यावेळेस भाजपाला मुंबईची सत्ता काबीज करणं हे भाजपाचं मुख्य ध्येय आहे. ठाकरेनंतर शिंदेचा जर आपण शिंदेला मुख्यमंत्री नाही केलं तर शिंदेचा वापर केला असा मॅसेज जनतेत जाईल. यामुळं भाजपा गटनेता निवडीपासून ते मुख्यमंत्रीपदापर्यंत विचार करताना दिसत आहे. त्यातले त्यात मुंबईमध्ये जो धारावीचा पुनर्विकास प्रकल्प आहे तो भाजपाचा प्रमुख अजेंडा आहे. आणि जर आपण शिंदेला नाराज केलं तर तिथंसुद्धा आपल्याला अडचणी येतील. म्हणून जर शिंदेंना मुख्यमंत्रीपदापासून दूर केलं तर ठाकरेंना फायदा होईल का की काय, अशी भाजपाची अडचण होताना दिसते आहे. तुर्तास तरी मित्र, अद्याप भाजपामध्ये गटनेता अथवा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निवडलेला नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेला मुख्यमंत्री करतील की शिंदेला मुख्यमंत्रीपदापासून दूर सारतील? यावर तुम्ही तुमचे विचार कमेंट करून कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मागून बारीक लिहे तुम्ही हे झालं.